प्रचंड पुराची परिस्थिती पाहायला मिळाली आणि त्यानंतर प्रशासकीय अधिकाऱ्याच्या निष्प्रभी कारणामुळे ही पाणी शेतामध्ये घुसल्याचं चित्र पाहायला मिळते. आपण आहोत कोरेगाव येथे. काय सांगाल काका, आज तुमच्या शेतीचं किती नुकसान झाले आणि आज तर बघितलं गेलं तर हे पाण्यामध्ये सोयाबीन आहे, काय प्रतिक्रिया त्याबाबत?
साहेबांना ही असं पाण्याचं जे झालेलं आहे समजा कर्ज कसं सारायचं, शासकीय कर्ज, आपलं खाजगी कर्ज काढलेलं आहेत आपण लग्नाला ह्याला, हे त्याच्यामुळे ही पाणी समजा ढवस असला, ही सोयाबीन तर गेलं, ही कशावर सारायचं कर्ज बाजार, कर्ज बाजार कशावर सारायचं? साहेबाला सांगायचं, साहेब कुणी पाणी करायला येणार झाले तर आपल्याकडं रस्त्यानेच चालले तर.
काल जे आपले जे राज्यमंत्री आहेत योगेशजी कदम, ते बी काल आले होते पोरेगावमध्ये. काय आले ते शेताकडे पाणी केली?
नाही नाही यायला इकडे साहेब आले नाही, इकडे कुणी जे आले नाही, रोडनं गेले रोडनं बघून पलीकडे गेले, ती माहिती सगळं केली नाही कुणाला आलेले आहेत का काय नाही. ती त्यांच्या मागं समजा नुसतं माणसं बघण्यासाठी त्यांना रस्त्यावरून उभारून बघायचं आणि पलीकडे जायचं. गोरगरिबाचं कोण बघायला लागले? आमच्यासारखे गोरगरिबाचं कोण बघायला लागले? बघावं लागेल की नाही गोरगरिबाचं काय झालंय काय नाही, कुठं कोणाची नुकसान आहे काय नाही, हे तर बघावं लागेल नाही साहेब, हे बघावं लागेल की नाही? शेतकरी काय करते ही गोरगरीब कशानं कर्ज, एकतर शासकीय कर्ज मिळत नाही, एकतर खाजगी कर्ज काढलेलं ते कर्ज तर सारावं लागेल की नाही आपल्याला, काय मग त्याची भरपाई कोण करणार आहे? आणि ही असे धव भरलेले ही सोयाबीन ही गेलेला आहे, ही काय आहे ह्याच्यात, ही अशी काय आहे, ही काय होणार ह्याच्यात, ही कसं भरायचं लोकांचं कर्ज, खाजगी कर्ज?
मुख्यमंत्र्यांनी जे जे आहे ते मुख्यमंत्र्यांनी देखील मदत जारी केली आहे, काय त्याच्यावर प्रतिक्रिया तुमच्या?
मुख्यमंत्र्यांना जाहीर केलेले ते 50,000 हेक्टरनं द्यावं शेतकऱ्याला, तरी कसं तरी लेवल लागेल.
अंदाजे 8,000 रुपये हेक्टर दिलेली आहे, काय प्रतिक्रिया त्याबद्दल?
8,000 काय परवडणार आहे साहेब? ही ती तर 8,000 काय, ती आमचं तर खर्च सगळं निघत नाही ती 8,000 मध्ये, 8,000 कशाला परवडणार आहे ती? नाही दिलेलंच परवडणार ना मग 8,000 नाही दिलं तर बरं परवडत, जे होईल ती होईल, जसं होईल ते जसं होईल शेवटला.
आपल्याबरोबर देखील पोरेगावातील शेतकरी आहेत. काय सांगाल काका, तुमच्या शेतीचं नुकसान किती झाले आणि काय?
3 एकर गेले साहेब माझी. हे बघा पाण्यामध्ये उभारलोय मी. लोकांचे कर्ज काढलेत, नातीचं लग्न केलंय, त्याचे पैसे द्यायला माझ्याकडे नाही. दररोज सावकार घरासमोर येऊन उभारले. मग आता काय करा, नाही तर मरणार मग येतेच, दुसरं काय नाही आमच्याकडे. तुमच्या आठ ह्याच्यामध्ये काय आम्हाला काय मिळायचं सुखाचं नाही.
मग इलाज काय आमच्याकडे? होतं ती शेत पाण्यात गेलं, आता कोट्याला कोट्या राहिले साहेब. आता सावकाराचे पैसे कसे द्यावे आम्ही? ह्याचा निर्णय शासनाने द्यावा आम्हाला.
बरं, तुमची किती खर्च आला होता शेतीला एकंदरीत आणि किती रुपयाचं नुकसान झाले?
आणि नुकसान तर दोन लाखाच्या वर गेले. 3 एकर जमीन आहे साहेब माझी. 3 एकर मध्ये सगळं पाणी भरलेलं आहे हो साहेब. असं आता काय म्हणून सांगावं तुम्हाला, मरायची पाळी आली आम्हाला. न दिल्यावर पुन्हा फाशी खाऊन मरणार आहे.
बरं, तलाठी वगैरेने पंचनामा केला होता, अधिकारी आले होते तुमच्या प्रशासकीय अधिकारी?
इथं आमच्या शेतातपर्यंत आणखी कोणती अधिकारी आले नाही साहेब.
कुठलेच अधिकारी आले नाहीत का?
हा हा, कुणी नाही.
तर काय म्हणणं आहे आता तुमचं?
आमचं म्हणणं काय नाही, आम्हाला 50,000 रुपये एकरनं पैसे द्यावे.
आपल्याबरोबर दुसरे देखील शेतकरी आहेत. काय सांगाल काका, किती नुकसान झाले आणि काय?
कालच्या अतिवृष्टी पावसामुळे सर्व पिकांचं शेतातून मातीसुद्धा वाहून गेलेली आहे. मातीसुद्धा राहिली नाही शेतामध्ये. आणि हे सोयाबीनच्या तर काढता येत नाही आता. आता तुम्ही समोरच पाहता की सोयाबीन बी काढता येत नाही. सर्वसामान्यापर्यंत कुणी प्रशासन बी आलेलं नाही. ह्याच्यामुळे आता शेतकऱ्याला एकच पर्याय आहे, एकतर त्याने आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही हा शेतकऱ्यांना. आणि जर शासनाने देत असेल तर किमान 2.5 एकरला किमान 50,000 रुपये द्यायला पाहिजे. नाहीतर काय 8,000मध्ये काय होणार नाही. 8,000मध्ये बी खत 3,000 रुपयाला सोयाबीन बॅग झालेली आहे आणि 2,000 रुपये नाही म्हणलं तर 2,000 रुपये खताचं पोतं झालेलं आहे. नांगरण आले त्याच्यात, कोळपण आले त्याच्यात, एवढं सर्व शक्य नाही ना. 8,000मध्ये काय होणार आहे? शिक्षण, मुलाचं शिक्षण असतंय आणि घर प्रपंच खर्च असतंय. मग शासनाने ह्याच्यावर निर्णय घ्यावा, किमान 50,000 रुपये हेक्टरी द्यावा.
बरं, आत्महत्या केल्यानं हा प्रश्न सुटणार आहे का?
इलाज नाही ना साहेब. आता काय करणार शेतकरी, काय करणार? खाजगी कर्ज, बँकेचं कर्ज, लेकराचं शिक्षण, माणसाला डिप्रेशनमध्ये येणार ना. मग काय करणार शेतकरी, काय करणार?
आत्महत्यानं देखील ही
नाही नाही, शासनानं निर्णय घ्यावा ना ह्याच्यावर. शासनानं कळायला पाहिजे की ह्याच्यावर निर्णय घ्यावा. किमान 50,000 रुपये हेक्टरी द्यायला पाहिजे. तुटपुंजी रक्कम देऊन शेतकऱ्यांना भागणार नाही.
एकंदरीत पाहायला गेलं तर हे शेतकरी जे आहेत आत्महत्येच्या लास्टच्या टोकापर्यंत पाऊल उचलण्याची.